नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर या व्हिडिओमध्ये आपण धनप्राप्तीसाठी तोडगा बघणार आहोत. एक मी तुम्हाला खूप असा पॉवरफुल तोडगा सांगणार आहे. यामुळे धनाच्या कितीही समस्या असो, प्रॉपर्टीच्या कितीही समस्या असो, यातून तुम्हाला नक्कीच निवारण होईल. तर हा जो उपाय आहे हा आपल्याला चैत्र पौर्णिमेला करायचा असतो. तसं तर हा जो उपाय आहे हा तुम्ही कोणत्याही पौर्णिमेला केलेला हा फलदायी ठरतो. मग जर सगळ्यात प्रभावी म्हणायला गेलं तर ही जी पौर्णिमा आहे चैत्र पौर्णिमा, या दिवशी तर हा जो उपाय हा तुम्ही घरातले घरात देखील करू शकता किंवा मंदिरामध्ये देखील करू शकता. मंदिरामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर त्याची जी फलप्राप्ती आहे ही तुम्हाला अधिक प्रमाणामध्ये नक्कीच बघायला भेटते. तसे तुम्ही हा जो उपाय आहे हा कोणत्याही मंदिरामध्ये करू शकतात, पण जर धनप्राप्ती हवी असेल किंवा पैशा संबंधित प्रॉब्लेम आहे तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये हा उपाय करा, प्रभावी ठरतो. तसेच कोणत्याही एखाद्या देवीचं मंदिर असेल तुमच्याकडे, रेणुका माताचं किंवा इतर कोणत्याही ज्या देवीचं मंदिर आहे तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या टायमिंगला करायचा आहे. तसेच तुम्हाला यासाठी एक गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल लागणार आहे. जर कमळाचं फूल जर घेतलं तर अतिशय उत्तम ठरेल. जर नाही भेटलं तर एक मोठं गुलाबाचं फूल घ्या. तसेच कापूर आणि लवंग देखील लागणार आहे. जर कमळगट्ट्याची जर बी भेटली तर अतिशय प्रभावी राहील. तर कमळगट्ट्याची जर बी घेतली तर अतिशय ती प्रभावी ठरते. तर अशा प्रकारे याची सामग्री तुम्हाला लागणार आहे. जर मंदिरामध्ये करायचं असेल तिथे एका जागेवर बसायचं. जर तुमच्या इथे जर तो उपाय करू देत असेल तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही मंदिरामध्येच करा. तर एका जागेवर बसायचं आहे, एक तुपाचा दिवा लावायचा आहे. अर्थात जर तुम्ही मंदिरामध्ये करत असाल तर दिवा लावायची गरज नाही. घरामध्ये जर करत आहात तर अर्थात तुपाचा दिवा हा कंपल्सरी. तर ते जे फूल आहे हे तुम्हाला समोर ठेवायचं आहे. दोन कापराच्या वड्या, दोन लवंग आणि एक कमळगट्टा त्यामध्ये तुम्हाला जाळायचं आहे. आणि जोपर्यंत ते जळत आहे तोपर्यंत तुम्हाला क्लीम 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 या मंत्राचा जप करत राहायचा आहे. एका जागेवर बसून मन स्थिर ठेवून शांत चित्ताने तुम्हाला हा एक मंत्र म्हणत राहायचा आहे. हा जो क्लीम मंत्र आहे हा खूप पॉवरफुल आहे. यामध्ये विश्वाची शक्ती लपलेली आहे. तर हा मंत्र तुम्हाला सतत उच्चार करायचा आहे. जी काही तुमची समस्या आहेत या देवीच्या चरणी तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. हा जर उपाय तुम्ही एकदा करून बघा, या उपायाचा अनुभव घेऊन बघा. तर हा तुम्ही चैत्र पौर्णिमेपासून सुरू करून 12 पौर्णिमा अशा प्रकारे केला तर अर्थात तुम्हाला पैशाची टंचाई जी आहे ही होत नाही. पैशा संबंधित कितीही प्रॉब्लेम असो ते नक्कीच दूर होतात. तुम्हाला घर घ्यायचं आहे, प्रॉपर्टी घ्यायची आहे, गाडी घ्यायची आहे, या संबंधित तुम्हाला गोष्टी हव्या असतील तर अर्थात हा उपाय तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. एकदा या उपायाचा अनुभव नक्कीच घेऊन बघा. या पौर्णिमेला करा, महिनाभर तुमच्यामध्ये काय चेंज होतो तो बघा. पैसा तुमच्याकडे टिकतो का, पैसा किती खर्चला जातो, पैसा किती येतो, यासारख्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही कंटिन्यू सुरू करा. त्यानंतर तुम्हाला एक त्यानंतर सुरू करा. अशा प्रकारे तुम्ही एकदा या उपायाचा अनुभव घेणं हे गरजेचंच आहे. तसंच चैत्र पौर्णिमेला झालं तर श्री सुक्ताचं नक्कीच पठण करा. मंदिरामध्ये जाऊन केलं तर हे सर्वश्रेष्ठ ठरेल. एका बैठकीमध्ये सर्व. तसंच चैत्र पौर्णिमेला श्री सुक्ताचं नक्की पठण करा. जर मंदिरामध्ये जाऊन तुम्ही 16 आवर्तन केलं तर ते अतिशय प्रभावी ठरतात किंवा घरच्या घरी देखील करू शकतात. तर हा जो उपाय आहे हा प्रभावी आहे, एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.